अति परिणामकारक लोकांच्या सात सवयी फ्रँकलीन कोवे यांच्या पुस्तकावर आधारित आजचा व्हिडिओ आपला होता तो परिचयाचा होता. आजच्या व्हिडिओत आपण परिचय करून घेतला आहे आणि आता यापुढे आपण अतिपरिणामकारक लोकांच्या सात सवयींवर आधारित फ्रँकलिन कोवेचे जे तपशीलवार व्हिडिओ आहेत, हे तपशीलवार स्पष्टीकरण असलेले व्हिडिओ रोजच तुमच्यासाठी आणणार आहे. चला तर मग पाहायला विसरू नका, लवकरच येत आहे तपशीलवार व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. आपल्या जीवनावर आपण अधिक ताबा कसा मिळवू शकतो त्यासाठी नक्कीच तुम्ही पाहणार आहात 7 Habits of Highly Effective People, written by Franklin Covey. Detail explanation videos coming soon.